नमस्कार मंडळी, गीतांजली कुकिंगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मी आज बनवत आहे उकडीचे मोदक गणपती बाप्पांसाठी, तेही गोकर्णीच्या फुलांच्या फ्लेवरमध्ये. तर इथे सर्वप्रथम मी गोकर्णीचे फुलं उकळण्यासाठी ठेवलेले आहेत आणि एक मोठा नारळ फोडून घेतलेला आहे सारण बनवण्यासाठी. तर नारळाचा हा काळा काळा भाग मी थोडासा काढून घेतलेला आहे आणि पांढरा नारळ हा पूर्ण मी बारीक बारीक कट करून मिक्सरमध्ये जाडसर असा वाटून घेतलेला आहे. गोकर्णीचे फुले ही 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला उकळून घ्यायची आहेत, म्हणजे कसं त्याचा सर्व कलर पाण्यामध्ये उतरवून येतो. तर गोकर्णीचे फुले उकळलेलं पाणी ब्लू टी म्हणूनही पिलं जातं. तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्हीही ट्राय करू शकता. तर आता इथे मी सारणसाठी एका कढईमध्ये 1 चमचा तूप घालून त्यामध्ये नारळाचा किस चांगला परतून घेणार आहे आणि तिथेच थोडंसं मी एका साईडला नारळ असा बाजूला करून त्यामध्येच मी 1 चमचा खसखस आणि 1 चमचा तीळ. तीळ हे ऑप्शनल आहेत, मला आवडतात म्हणून मी त्यामध्ये ॲड केलेले आहेत. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. तर इथे मी 1 चमचा परत तूप घालून त्यामध्ये 1 चमचा खसखस आणि तीळ परतवून घेत आहे. तसेच मी इथे आता जाडसर असे ड्राय फ्रूट्स कट करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये ॲड केलेले आहेत सारणामध्ये. आणि 1 वाटी गूळ ॲड करून मी सर्व मिश्रण एकत्रित असं तयार करून घेतलेलं आहे. तर सर्व साहित्य ॲड केल्यानंतर 5 मिनटं असा पूर्ण सारण छानपैकी असं परतून घ्यायचं आहे आणि लास्टला इथे मी वेलची पूड ॲड करीत आहे. तर मी इथे आता वेलची पूड घालून 2 ते 3 मिनटं असं मिश्रण परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. तर इकडे आता मी गोकर्णीचे फुलं उकळलेल्या पाण्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा तूप घालून तांदळाचं पीठ असं मिक्स करून घेणार आहे. तांदळाचं पीठ मिक्स केल्यावरती गॅस ऑफ करून 5 ते 10 मिनटं आपल्याला झाकूनच ठेवायचं आहे. आणि नंतर हे पीठ आपल्याला चांगलं एका परातीमध्ये काढून छानपैकी असं मऊसर मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट जाडसर वाटत असेल तर थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करून छानपैकी असं मऊसर पीठ मळून घ्यायचं आहे तांदळाचं आपल्याला. तर आता छोटी छोटी गोळे बनवून साच्यामध्ये याच्यामध्ये ॲड करून असं त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे, जसं मी दाखवत आहे तशा प्रकारे. सारण हे पिठाच्या दुप्पटच असलं पाहिजे, त्याच्याशिवाय मोदक खायला मज्जा नाही येणार. अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतलेली आहेत आणि इकडे मी हळदीच्या पानावरती मोदक सर्व वाफवून घेणार आहे 15 ते 20 मिनटं. तर आता 15 ते 20 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता किती सुंदर मोदक असे तयार आहेत. खूप हेल्दी प्रकारे मी बनवलेले आहेत. तर गोकर्णीची फुले ही गणपतीसाठी आणि महादेवासाठी खूप प्रिय आहेत असं बोललं जातं, असं मी ऐकलेलं आहे. तर तुमच्याकडे ही फुले उपलब्ध असतील तर तुम्ही ही मोदक नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे तुम्ही पाहू शकता किती मऊसर असा मस्त मोदक तयार आहे. मी त्यावरती थोडंसं तूप ॲड करून टेस्टही केली, खूप छान अशी टेस्ट झालेली आहे आणि खूप हेल्दी प्रकारे मी मोदक बनवलेले आहेत. तुम्हीही नक्की ट्राय करा. Bye bye, take care.